आपला सात बारा मला इथं देऊन टाका, हात जोडून पाय पडून विनंती करते मी. याच्यामध्ये मी जीव बी गेला तरी मी हटणार नाही.
आम्ही मुंबईला गेलो, एकनाथ शिंदेची उपोषण केलेलं आहे, त्यांनी आम्हाला सही दिलेली नाही. कलेक्टरला आदेश द्यायला सांगितलेला आहे.
कारकीन मध्ये राहते मी, वावरामध्येच राहते. कारकीन ते paithan Aurangabad हायवेला जमीन आहे. ही सरपावती केली, ही सरपावतीच्या नंतर या माणसानं अशी येडी भूल करेल का तो काही समजून जाईना. आतापर्यंत मी दिल्ली, मुंबई, Aurangabad, paithan, तहसीलदार हे सारे कोण आले जाऊन सनी हे फक्त टाळाटाळी करू राहिले आणि म्हणते मावशी तुम्ही कोर्टात जा. कोर्टात गेले रे धन खायचं कोणाला? आमचे दिवस किती राहिले? तीन माणसं तीन ठिकाण झालेले. का हे सात बारा असं आहे की मी दिल्ली अधिकारी जे बसले तर वरिंदरच असं उपोषण करणारे जीव बी गेलात मी माग हटणार नाहीये. मग आमची वडला पुढलीची जाजत आहे, हे काही मला दानपत्र आलं नाही, काहीच नाही.
काय काय झालेलं काय होतं?
झालेलं काय आहे तलाट्यानं अडकून टाकलेला आहे. हिरवरी बोरवरी असं कुठं गुंठ्यावरी इकडे दाखवू राहिला, घडीत पलाटिंग दाखवू राहिला. म्या काही सही दिली नाही. हे सारे प्रयत्न करीत होते सही द्यायचे, पण म्या का सही दिली नाही. ते म्हणते पोरगा अज्ञान होतं, सज्ञान झालं, जमीन माया नावावर या ना असं येड्यात काढेल. आपल्याला रमेश लक्ष्मण मुळेला पोराला घेऊन सनी अशी अशी फसवणूक त्यांना करेल. म्या काही त्यांच्याकडून पैसे घेते नाही. वावर आहे paithan Aurangabad हायवेच.
तुम्ही एक एकरची खरेदी पण घेतली होती तुमच्या.
मग आपल्या हा नावावर एक एकरची खरेदी खत करून घेतलेले, ते बी पैसे दिलेले. यांच्या सासऱ्याला वर कर्ज झालत, कर्ज घेऊन हे दुसऱ्याला विक्री करीत होते. मग आपल्या वडिलांना पैसे आणले माझ्या वडिलाकडून आणि मी ही स्वतः खरेदी खत करून घेतलेले माझ्या नावावर. ती काही असं काही नाही का घरातल्या घरामध्ये आम्ही काही केलं म्हणून नाही, पण आपल्या वडिलांना साल महिने धरून आणला, म्या पैसे दिलेले आणि ती खरेदी खत म्या करून घेतलेली, त्याच्यात काहीच खोटं नाटं नाही.
याच्यामध्ये टाळाटाळ कोण करत आहे? तलाठी करत आहे का मंडळ?
आता ते मला काही सुधरून देणार तलाठी, मंगल अधिकारी, तहसीलदार साहेब आणि हे रमेश लक्ष्मण मुळे हे यांनाच माहिती. आपल्यापर्यंत मराठ्याचा आहे,
हे कोण आहे लक्ष्मण नाही काय आहे त्याच्या काय आहे?
त्याचा काहीच लोड नाहीये, तरी पण तो आमच्या मध्ये शिरला आणि त्याने हे असं असं त्यांना पोराला घेऊन सनी काय करून दिलं ते मला माहित नाही. पण जा टायमाला म्हणा कमी झालं तर मी तलाठ्याला अर्ज दिला, जिल्हा अधिकाऱ्याला दिला, एस पी ऑफिसला दिला आणि आपल्या तहसील मध्ये दिला, तलाठ्याला पण दिला. म्हणलं हे काय जे झालं असं तर काही करू नको, हे तसं थांबे म्हणलं. सगळ्याला अर्ज दिले. तेव्हापासून मी चिकडवणी चिकडं फिरून राहिले.
काहीच माग मा हटले नाही कशालाच.
आणि कोणा कोणाला निवेदन दिलेलं आहे तुम्ही आतापर्यंत?
आता सध्याला आपले या जिल्हा अधिकाऱ्याला, एस पी ऑफिसला, तलाट्याला, तहसीलला आणि एम I D ला यांना सगळ्याच्या निवेदन देऊन मी फवस आणलेली. काही उठणार नाही साहेब, मी काही उठणार नाही, न्याय घेईन तवाच राहीन. असं उपोषण आंबर उपोषण करणार आहे. तीन माणसं तीन ठिकाण झालेले आहे. याच्यामध्ये मी जीव बी गेला तरी मी हटणार नाही. ते म्हणजे कोर्टात जा, मी काही कोर्टात जाईन मोकळी नाही. मला निवेदन इथंच निकाल लागतो आणि आपला सात बारा मला इथं देऊन टाका. हात जोडून पाय पडून विनंती करते मी. नाही तर जीवच महाराज धमकी देऊ राहिले. मग आपला जर तिघाला जर काही झालं ते जिल्हा अधिकारी दोषीदार राहणार आहे. मी तर सात बारा घेतल्याशिवाय अजून उठणार नाही.
आम्ही मुंबईला गेलो, एकनाथ शिंदेजी उपोषण केलेलं आहे, त्यांनी आम्हाला सही दिलेली आहे. कलेक्टरला आदेश द्यायला सांगितलेला आहे, कलेक्टरला आदेश द्यायला, पण तरी तलाठी मॅडम हे काहीच करीना. आम्हाला मजबूत मारायची धमकी टाकू राहिली. मग न्याय आम्ही न्याय घेतल्याशिवाय उठणार नाही.